नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय आज घेतला जाणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आज निकालाचं वाचन करणार आहेत. हा निकाल नेमका काय असणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. दुसरीकडे महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत मॅच फिक्सिंग झाला आहे असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. तर उद्धव ठाकरेंनी उलटसुलट निर्णय घेतला गेला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जायची तयारी ठेवली आहे असंही म्हटलंय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं महत्त्वाचं वक्तव्य समोर आलंय. आम्ही घटनाबाह्य सरकार नाही, ठाकरे गट घटनाबाह्य आहे असं त्यांनी म्हटलंय. तसंच नार्वेकर मेरिटवर निर्णय घेतील अशी आशा आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
चार वाजेनंतर अध्यक्षांचा अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर, अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू. परंतु मी एवढंच सांगतो की शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली. धनुष्यबाण सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे. बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे म्हणजे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाइज केलंय, सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.